राष्ट्र धुरीण हे.
हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज तुळसी विवाह आहे आणि मी कशा पद्धतीने तुळशी विवाह करत असते ते आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आपल्या घरामध्ये जेवढे साहित्य उपलब्ध आहे आणि जेवढे साहित्य आपल्याला भेटलेले आहे दुकानामध्ये तेवढे साहित्य आपण आणलेले आहेत आणि जे नसतील ते साहित्य आपण स्किप केलेले आहेत आणि पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. तर चला मी सर्व साहित्य दाखवते आणि त्यानंतर मग आपण पूजेला सुरुवात करूया. तर तुळशीसाठी आता माऊली गुलाबाचे हार बनवित आहे आणि त्याचे म्हणजे एकदम हे केले, गुलाब तोडले आणि त्याच्यानंतर मग त्याचे एक एक पाकळी करून त्याचा हार बनवायचं चालू आहे तिचं. बघू वरती कर बरं कसं दिसतोय, छान दिसतोय का? गुलाबाच्या पाकळ्या छोट्याल्या आहेत ना, त्याच्यामुळे मग छोटंच आले बरं का. हां, आणि ते आंब्याचं तोरण दाखव कसं बनवलंय तू असं वर करून. तर पहा मस्त असं तोरण बनवलंय, बराच वेळ गेला, अरे गळ्यातच तेच घालीत तुटन. आणि आंब्याचं तोरण दरवाजासाठी इथे बनवलेलं आहे. तर आपल्याला आता दरवाजाला पण बांधायचं आहे. तर माऊली आता तुळशीसाठी हार बनवित आहे. तर येथे आपल्याला तुळशी विवाहासाठी पूजा मांडायची आहे. तर त्यासाठी माऊलीने येथे लाइटिंग लावलेली आहे. व्हाईट कलर आहे त्यामुळं काय व्हिडिओमध्ये दिसना, चालू केल्याच नंतरच मग आपल्याला ही लाइटिंग दिसेल. तर अशा पद्धतीने लावलेली आहे.
दाखवतीस कशाला?
हा <laughs> माऊलीने लावलेली दाखवते ना, माऊलीने कशी कशी लावली ते सांगत होते मी.
दाखवतीस कशाला?
केली का चालू? मस्त दिसते आता.
लाईट बंद.
असं कलरमध्ये नाही दिसत ग, कलर असं आहे का?
कलरवाल्या लाईटी नाही त्या. आणि ते सांग, मला नाही आवडत त्या कलरवाले चकमक चकमक.
असं आहे.
तू लाईट बंद कर.
तर बॅकग्राऊंडमध्ये अशा पद्धतीने आपण लाइटिंग लावलेली आहे. तर चला आपण आता पूजेची काय काय तयारी केलेली आहे ते पाहूया आणि त्यानंतर मग आपण आज आपल्याला तुळशी विवाह करायचा आहे.
ते पण छान दिसन.
त्यासाठी येथे आपण सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे, कारण की जेव्हा आपण पूजेला बसतो त्यावेळेस आपल्याकडून एखादी वस्तू विसरून राहू नये. त्यानंतर आपण जेव्हा पूजेला बसलेला असतो त्यावेळेस मध्ये मध्ये उठावं लागणार नाही, त्यासाठी मी सर्व पूर्वतयारी येथे मी करून घेतलेली आहे. तर चला आपल्याला पूजा मांडायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे.
तुळशी विवाह आहे, त्यासाठी मग तुळशीला साडी घालायचं माऊलीचं चालू आहे. बघूया आपण आता माऊलीला साडी घालता येते का नाही. पहिल्याच वेळेस तुळशीला आता साडी घालण्याचा ट्राय चालू आहे तिचा. बघूया आपण आता लास्टला तुम्हाला दाखवील.
मला पाणीपुरी.
<laughs> का झालं?
पाणीपुरी खायची.
बर.
आता नाही खायची. तुला लवकर उठलास.
तुळशी विवाह हा विष्णूंचा आणि तुळशीशी विवाह लावण्याचा पूजा उत्सव आहे. कार्तिक शुद्ध एकादशीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंत तुळशीचा विवाह करण्याचं प्राधान्य आहे. कार्तिक शुक्ल एकादशी ते पौर्णिमा असे 5 दिवस ही दिवाळी असते. कार्तिक शुक्ल एकादशी म्हणजे प्रबोधिनी एकादशी होय. अशी श्रद्धा आहे की या दिवशी श्री विष्णू झोपेतून जागे होतात आणि चतुर्मास संपतो आणि विष्णूच्या या जागृततेचा जो उत्सव करतात त्यालाच प्रबोधन असेही म्हणतात. हा उत्सव आणि तुळशी विवाह हे दोन्ही उत्सव एकतंत्राने करण्याची एक परंपरा आहे. तुळशीची विवाह म्हणजे तुळशी, पवित्र तुळस आणि वनस्पतीच्या रोपाचे शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्याचा अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह प्रबोधित एकादशीपासून करण्याची एक पूजा उत्सव प्रथा आहे. भगवान विष्णू आणि कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीलाही संपूर्ण 4 महिने झोपल्यानंतर उठतात तेव्हा तुळशीशी लग्न लावतात. भगवान विष्णूला तुळशीशी खूप प्रिय आहे. तुळस ही एक लक्ष्मीचा स्वरूप मानले जाते. हिंदू धर्मातील तुळशीला पापनाशिक म्हणूनही अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस ही एक भारताच्या सर्व प्रांतात व सर्व भागामध्ये उगवणारी एक वनस्पती आहे. बहुतेक हिंदू कुटुंबाच्या घरामागे अंगणामध्ये तुळशी वृंदावन असते आणि विष्णूच्या आणि तुळशीशी विवाह लावण्याचा पूजा उत्सव हा कार्तिक द्वादशीपासून पौर्णिमेपर्यंत एखाद्या दिवशी संध्याकाळी करतात, पण मुख्यतः द्वादशीलाही करतात. तुळशी विवाह हे एक व्रत मानले जाते. हा व्रत केल्याने कन्यादानाचे फळ मिळते असेही मानले जाते. तुळशी विवाह करणे ही एक आख्यायिका आहे. कांचीनगर कनक नावाचा एक राजा होता. त्याला नवसाने एक मुलगी झाली होती. तिचे नाव होते किशोरी. तिची पत्रिका पाहून ज्योतिषाने सांगितले की जो तिच्याशी विवाह करेल त्याच्या अंगावर वीज पडून तो मरेल. एका ब्राह्मणाने किशोरीला द्वादशीला विष्णू मंत्र सांगितला. त्या मंत्राचा जप करावा आणि तुळशीची पूजा आणि कार्तिक शुद्ध नवमीलाही तिच्या विष्णूशी विवाह लावावा असा व्रत त्यांनी सांगितला व ती त्याप्रमाणे करू लागली. एकदा एका गध्याने तिला पाहिले व तो तिच्यावर मोहित झाला. मळीच्या मदतीने स्त्रीवेश घेऊन त्या मळीबरोबर तो किशोरीकडे आला आणि ती माळी म्हणाली, ही माझी मुलगी आहे, फुलाची रचना करण्यात तजबेर आहे. तिला देवासाठी फुलासाठी नाना प्रकारच्या रचना करून देत जाईल. गंधी किशोरीकडे दासी म्हणून राहू लागली. कांची राजाचा पुत्र मुकुंद हा एक किशोरीवर मोहित झाला होता. तो सूर्याची खूप उपासना करायचा. सूर्याचे स्वप्न दृष्टी देऊन त्यांना सांगितले की तू किशोरीचा नाद सोडून दे, तिच्याशी विवाह करणार तर वीज पडून मरेल. मुकुंद सूर्याला म्हणाला, तुझ्यासारख्या देवाला तिचे वैधव्य टाळता येईल. किशोरी मला लाभली नाही तर मी अन्न पाणी वर्ज्य करून मरून जाईन. सूर्याने किशोरीच्या वडिलांना हा दृष्टांत सांगितला आणि राजपुत्र मुकुंदाला तू आपली मुलगी दे असं कनक राजा यांना विवाह मान्य करणे भाग पाडले आणि कार्तिक द्वादशीला ही लग्नाची तिथी ठरली आणि गध्याला हे सर्व काही कळले. तो खूप दुःखी झाला व त्याने ठरवले की लग्न मंडपामध्ये जाण्याआधी तिचा हात धरायचा आणि त्याचवेळी मेघगर्जनासह विजा कडकडल्या आणि किशोरी ही भांबावली गेली आणि ती बाहेर आली व गध्याने तिचा हात धरला व त्या क्षणी गध्याच्या डोळ्यावर वीज कोसळली व तो मरण पावला. त्यानंतर राजपुत्र मुकुंद त्यांच्याशी तिचा विवाह झाला. तुळशी व्रताच्या प्रभावाने किशोरीचे वैधव्य टळले आणि तुळशी व्रत हे एक काम्य व्रत आहे. तुळशीचा विवाह करणे हा एक व्रताचा एक भाग मानला जातो. या निमित्ताने कर्त्याला कन्यादानाचे पुण्य लाभते असेही मानले जाते. तुळशीचा विवाह करण्यासाठी आपण सर्व पूजा मांडून घेतलेली आहे. त्यानंतर आपण तुळशीला कॉटनचा धागा बांधूया आणि त्यानंतर जो आपण हार बनवलेला आहे तोही तुळशीला बांधून घेऊया. सर्व पूर्वतयारी आपण करून घेतलेली आहे. त्यानंतर आपण मंगळसूत्रही तुळशीला घातलेलं आहे. त्या मंगळसूत्रालाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. हळदी कुंकू लावल्यास नंतर अक्षदा टाकून घेऊया आणि त्यानंतर आपण आता तुळशीचा विवाह करून घेऊया.
सिद्धिदं मुरुडं विनायकमहं चिन्तामणि केयूरं लेण्यातही सारे राष्ट्र धुरीण सदा मङ्गलं शुभमङ्गल. गंगा सिंधु सरस्वती च यमुना नर्मदा कावेरी.
कसं असं असं करते तसं चाललं.
हा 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 आता ओम फटाके वाजित आहे. तुळशी विवाह झालेला आहे त्यामुळं.
तिरकी आणि गण.
हा हा गणनी फटाके वाजतोय.
ये.
माहितीये का, टिकला होते ना, मग असं दगड घेऊन आणि असं मारलं फटाका
वाजव. हा. तर अशा पद्धतीने आपला तुळशी विवाह झालेला आहे आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
अयो.
परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. वाजव ना बाबू, वास काय घेतो?
वास घेत.
मजा येते.
<laughs>
कसं काय घाबरत आहे?
वाजव.
धुवायचं.
हा.
फोन दे मला.
दोनच पीस खाल्ले मुले.
हम्म.
काय खाल्लं?